नमस्ते मित्रांनो, तर हे बघा इथे आजपासनं माझ्या मुलीची जी स्कूल आहेत ती ओपन झालेली आहेत आणि आज ती गेली आहे स्कूलमध्ये आणि मी तिला घेण्यासाठी चालले आहेत आणि आता 12:30 झाले आहेत. तर चला तर मग आपण तिला घेण्यासाठी जाऊयात. आणि तिला आता इथे स्कूलमधून घेतलेलं आहेत आणि मी आणि माझी मुलगी आता आम्ही दोघी घरी चाललो आहोत.
बघू दे.
आणि हे बघा, घरी जाताना रस्त्यामध्ये खूपच छान इथे आंबट चिंचेचं झाड होतं आणि मग आम्ही तिथे थोड्या वेळ उभं राहिलो आणि चिंचा तोडत आहोत. कारण की प्रत्येक सीझनमध्ये जे जे वेगळे वेगळे फळं येतात ते आपण खाल्लेच पाहिजे, कारण की असे प्रत्येक सीझनमधले फळं खाणं आरोग्यासाठी चांगलं असतं. तर हे बघा, मी इथे वरती तुम्ही बघू शकता खूपच साऱ्या चिंचा आहेत आणि अजून पिकलेल्या नाही आहेत, पण मग अशा आंबट चिंचा मीठ लावून खाण्यामध्ये खूपच मजा येते आणि खूपच अशा आंबट गोड खायला चवीनं खूपच छान लागतात. आणि विशेष करून ज्या आंबट चिंचा आहेत ना, जर आंबट चिंचामध्ये एखादी गोड चिंच असली ना, तिथं खायला खूपच छान लागते. आणि हे बघा इथे आमच्या म्हणजे घराच्या रस्त्यामध्येच ही चिंच जी आहेत ना, तर ही खूपच खायला गोड अशी आहेत. तर इथे आम्ही म्हटलं थोड्याशा चिंचा घेऊयात आणि मग घरी जाऊन चिंचा खाऊयात. आणि इथे माझी जी मुलगी आहे ती आता खूपच दमून स्कूलमध्ये आलेली आहेत, कारण की घरी आल्यावर खूपच पावर करते माझ्यावर. आणि आता 12:30 वाजलेले आहेत, तर म्हटलं चला तर मग आता आपण आपल्या ज्या गायी आहेत त्यांना पाणी पाजून घेऊयात, कारण की थंडीचं थोडंसं उशिराच पाणी पाजत असते मी. तर हे बघा, अशा पद्धतीने आता मी सर्व ज्या गायी आहेत त्यांना पाणी पाजून घेणार आहेत.
आणि इथे मी दुपारच्या वेळेस खूपच उन्हाचा चटका लागतो, तर हे जे पडदे आहेत गायींच्या पाठीमागचे ते मी इथे खाली करून घेत आहेत. आणि इथला सगळा आता आपला जो पसारा आहे गोठ्यामधला तो अशा पद्धतीनं आवरून झाला आहे, कारण की सकाळी खूपच थंडी वाजते आणि दुपारी ऊन लागतं, त्याच्यामुळे गायींची काळजी घेणं हे महत्त्वाचं असतं. आणि आता दुपारचे वाजले आहेत 4 आणि इकडे आमच्याकडे सकाळी 8ला पाणी येतं आणि सॉरी सकाळी 7ला पाणी येतं आणि दुपारी पण 4 वाजता पाणी येतं, म्हणजे 3:30-4 वाजता पाणी येतं. तर सकाळचे जे थोडेफार कपडे राहिलेले असतात किंवा जी भांडी वगैरे आहेत तर मी ते 4 वाजता अशा पद्धतीनं कपडे वगैरे धुवून घेते आणि भांडी पण घासून घेत आहेत. तर हे बघू शकता. आणि मला कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन घ्यायचं आहेत, पण त्यासाठी थोडा आता वेळ आहेत अजून. तर हे बघा, इथे मी भरडत आहेत आपले हरभरे. म्हणजे माझ्याकडे हे जे आहेत ते काबुली हरभरे आहेत आणि काबुली हरभऱ्यांना ते हरभरे असे मोठे मोठे असतात आणि त्या हरभऱ्यांना आपण जे आपले गावठी हरभऱ्यांची जशी प्रोसेस करतो भिजत वगैरे घालण्याची किंवा ते वाळू घालण्याची, तर ह्या काबुली हरभऱ्यांना तशी गरज पडत नाहीत. फक्त हे थोडेसे उन्हामध्ये वाळू घालतात आणि लगेच अशा पद्धतीने इथे भरडतात. तर तुम्ही बघू शकता, मी आता हे सर्व माझ्याकडे जे हरभरे आहेत ते हरभरे मी भरडून घेत आहे. आणि हे हरभरे माझे मागच्या वर्षीचे आहेत, आता पण नवीन हरभरा मी शेतामध्ये केला आहेत. तर हे बघा, आता अशा पद्धतीनं आपण हे सगळे जे हरभरे आहेत काबुली हरभरे ते भरडून घेऊयात, कारण की नंतर पण मग तुम्हाला माहीतच असेल की 4-5 वाजले की गायींचं पण काम आवरायचं असतं. मित्रांनो, मी इथे हरभरा भरडत असताना मला माझ्या लहानपणीची एक गोष्ट आठवत आहेत. म्हणजे मी तेव्हा साधारण 7वी ते 8वीला असेल, मला इतकं आठवत नाही आहे तेव्हाचं. तर तेव्हा माझ्या मम्मीनं मला सांगितलेलं होतं, म्हणजे माझी मम्मी तेव्हा शेतात जायची आणि मम्मी मला सांगून गेली की म्हणजे तेव्हा काय करायचे, हरभरे भिजू घालायच्या पहिले थोडंसं पाणी जे आहे पंचपात्र्या किंवा एखादं टिपाड वगैरे भरून आपण उन्हामध्ये ठेवायचो आणि ते पाणी गरम झालं की त्यात आपण हरभरे ओतायचो आणि अशा पद्धतीनं आपण हरभरे त्यात भिजू घालायचे पहिले पाण्यामध्ये. तर मम्मी शेतामध्ये गेली आणि मला सांगितलं की तू हरभरे भिजत घाल. तर मग मी काय केलं की आम्हाला चांगले 2 पोते इतके हरभरे झाली होती, तर मी तेवढे दोन्हीची दोन्ही पोते टिपाडामध्ये ओतून दिली. आणि कारण की इतके काही भिजत घालत नसतात, ते एक 50-60 किलो भिजत घालायचे होते, तर मी 2 पोते अख्खे त्या टिपाडामध्ये ओतून दिलेले आहेत. आणि नंतर मम्मी संध्याकाळी आल्यावर मला इतकी बोलली आणि ती गोष्ट मला आत्ता पण आठवते आहे. आणि नंतर मग मम्मीना काय केलं की मम्मीला तेव्हा खूपच सारे शेतामधले काम असायचे, मग ती मला बोललेली की आता हे हरभरे व्यवस्थित वाळू घाल आणि सुकले का तूच हे सर्व हरभरे भरड. तर तेव्हा मी अक्षरशः स्कूलमधून आल्यावरती ते 2 पोते हरभरे मी एकटीनं तेव्हा ते भरडलेले होते आणि अगदी व्यवस्थित भरडलेले होते. तर माझी मम्मी काय करायची तर आमच्या अंगावरती असं भरपूर सारं काम टाकून जायची. पण त्याचा एक आता फायदा असा होत आहे की आम्ही प्रत्येक काम हे शिकलेलो, म्हणजे आम्हाला प्रत्येक कामाची सवय झालेली की कुठलं काम कशा पद्धतीनं करतात. हे बघा, मग माझ्या मम्मीनं तेव्हा शिकवलेलं आता मला कामी पडलं आणि अशा पद्धतीनं मला आत्ता पण हे हरभरे जे आहेत अगदी व्यवस्थित भरडता येतात. कारण की हे भरडताना खूप काळजी घ्यावं लागते, कारण की याचा भुगा नको व्हायला, अगदी व्यवस्थित हळूहळू वारपणे ते टाकावे लागतात. तर अशा पद्धतीनं तर तुम्हाला पण मित्रांनो तुमच्या लहानपणीच्या काही गोष्टी आठवत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता इथे वाजले आहेत 5 आणि ह्या कोंबड्यांना पण मी थोडंसं खाण्यासाठी टाकून घेत आहेत. त्यांचं जे फीड आहे ते मी त्यांना टाकत आहेत. हे बघा, त्या छोट्या कोंबड्या कुठे गेल्या आहेत काहीच दिसत नाहीत. आणि आता इथेच आपण व्हिडिओची एंडिंग करूयात. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Good night.